नेऊन ठेव, नेऊन ठेव. चल किचनवर. पाठीमाग इथं कुठं? इथं अजून चहा बनवायचा आहे त्याला आपल्याला, मग खाय. हम्म? हा ना, चहा बनवला मग खाय ना तू. चल उठ, उचल उचल ना. हम्म. दोन्ही आता दोन्ही. हम्म, उठा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर असं असतं आमचं सकाळचं रुटीन. तर इकडे मी गुरुवार होता म्हणून इकडे साबुदाण्याला शेंगदाणे भाजायला घेतले होते आणि इकडे आदू आणि आदूच्या पप्पासाठी शेवभाजी बनवली होती आणि इकडं माझं चालू होतं शेंगदाणे भाजायचं काम. तर इकडं बघताय तुम्ही, याच्यामध्ये साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि सकाळीच टाकला होता पण खूप छान भिजला होता. आणि इकडे दूध तापून ठेवलेलं आहे. आणि हो, सकाळी शूट केल्यानंतर दुपारी थोडंसं काम निघलं होतं, तर ते काम करायसाठी बाहेर गेलो आणि मग त्यानंतर शूटच नाही केलं. तर डायरेक्ट संध्याकाळी चार साडेचार वाजले असतील तेव्हा. त्याच्यानंतर मग इकडे आदू खेळत होता आणि ते आमचं संध्याकाळ चहा चालू होता आणि इकडे आदूचं चालू होतं खेळणं. तर याचे असेच नाटकं चालू असतात नेहमी.
हा, काय करतोय आता? एकदा चहा बिस्किट खाऊन घेतो बेटा. हा मग खेळा. धन्न खेळतो का? धन्न खेळतो. बर खेळ. हा बस.
बाहेर खूप जोरात पाऊस चालू होता आणि ते आम्ही मस्त चहा एन्जॉय करत होतो. आणि मला उपवास होता त्याच्यामुळे आदूसाठी चहा खारी आणि माझ्यासाठी स्पेशल चहा घेतला होता.
नाही नाही
तुम्हाला पावसाचा आवाज देखील येत असेल कदाचित.
व्हिडिओ
तर
करतो आपण प्यावर.
हत्ती.
हो, व्हिडिओ चालू आहे आवाज. ओके डन डन कर व्हिडिओ मध्ये.
डन.
हम्म.
आणि ते संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी पीठ तिमून घेतलं होतं आणि मला पिठलं बनवायचं होतं आणि भजे काढायचे होते. तर आणि स्वयंपाक करून अजून एवढा पसारा केला होता, तर मला तो आवरायचा होता. तर बघताय तुम्ही इकडे खूप जास्त पसारा. तर आणि इथे मी पिठलं पण बनवून घेतलं होतं आणि एक साईडला कढाईमध्ये भजे काढण्यासाठी तेल पण तापत ठेवलं होतं. तर आणि इकडे भज्यांचं पीठ आहे रेडी. आणि हो, हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर कारण की मला आता भरपूर काम आहे, अजून खूप पसारा अजून केलेला आहे, तो आवरायचा आहे. तर भेटूया नवीन छानशा व्लॉगमध्ये.